शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस. जपूया जिजाऊंचे संस्कार, जपूया शिवरायांचे विचार, जपूया संभाजीराजांचे धाडस आणि घडवूया माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. आणि म्हणूनच येत्या शिवजयंतीला कर्कश गाणी लावून अश्लील नाच करण्यापेक्षा आयोजित करूया समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम. आणि म्हणूनच आपल्या कणखर आवाजाने, नवविचाराने, परखड व्यक्तिमत्वाने समाजाला शिवविचार सांगण्यासाठी आयोजित करूया अबोली ताईंचे व्याख्यान. शिवजन्मोत्सव सोहळा. शंभरहून अधिक व्याख्यानांचा अनुभव, शंभरहून अधिक वक्तृत्व स्पर्धेची प्रथम क्रमांकाची विजेती, the best speaker पुरस्काराने सन्मानित. व्याख्यानासाठी संपर्क युवा वक्ता शिवव्याख्यात्या अबोली गणेश घाटके. संपर्क क्रमांक ब्याण्णव सव्वीस झिरो दोन एकाहत्तर पासष्ट, ब्याण्णव सव्वीस झिरो दोन एकाहत्तर पासष्ट.